नमस्कार मित्रांनो, पंधरा जूनपासून फक्त एक रुपया भरून सर्व पिवळे व केशरी रेशन कार्डधारकांना सरकारकडून मोफत तीस भांडी दिली जाणार आहेत. मोफत तीस प्रकारचे भांडे आता सर्व पिवळे व केशरी रेशन कार्डधारकांना मिळणार आहे. जर तुमच्या पण घरामध्ये पिवळे आणि केशरी रेशन कार्ड जर असेल तर तुम्हाला हा लाभ आता मोफत दिला जाणार आहे. रेशन कार्डधारकांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. आता रेशन कार्डधारकांसाठी लागू झालेल्या नवीन मोफत रेशनसोबत आता तुम्हाला महत्त्वाच्या तीन गोष्टी मोफत मिळणार आहे. त्यामुळे सर्व पिवळे व केशरी रेशन कार्डधारकांना आता आनंदित होणार आहे. याचा लाभ घेण्यासाठी राज्य सरकार व केंद्र सरकारच्या माध्यमातून काही पात्रता व अटी आता लावण्यात आल्या आहे. या अटी आणि पात्रतेमध्ये जर तुम्ही बसत असाल तरच तुम्हाला हा लाभ दिला जाणार आहे. तीस भांड्याचा संच मोफत सरकारकडून दिला जाणार आहे. आता बघा, भारत सरकारच्या माध्यमातून प्रत्येक उमेदवाराला मोफत रेशन कार्ड बत्तीस भा तीस भांड्याचा संच आता तुम्हाला मिळणार आहे. यासाठी तुम्हाला एक रुपया भरून लवकर पुढील पंधरा दिवसाच्या आतमध्ये अर्ज करणं गरजेचं आहे. जे जे नागरिक लवकर अर्ज करतील त्यांना नागरिकांना या भांड्याचा संच मोफत तुम्हाला मिळणार आहे. मात्र कालच एका मंत्रिमंडळाची बैठक झाली आहे आणि यामध्ये राज्य सरकार व केंद्र सरकारच्या माध्यमातून आता सांगितलेले आहे की हा मोफत आता जो तीस भांड्याचा संच मिळणार आहे, यामध्ये आता बघा वेगवेगळ्या प्रकारचे भांडे तुम्हाला मोफत दिले जाणार आहे. मग याचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड या दोन्हीपैकी एक रेशन कार्ड तुमच्या घरामध्ये असलं पाहिजे. भारतीय नागरिक पुरवठा विभागाकडून रेशन योजना अंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि निम्न विभाग वर्गातील पात्र उमेदवारांना हा लाभ आता दिला जाणार आहे. यामुळे याचा लाभ तुम्ही नक्की घ्यायचा आहे. आता बघा मित्रांनो, हा लाभ जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुमच्यासाठी राज्य सरकार व केंद्र सरकारच्या माध्यमातून पण काही पात्रता आणि अटी देखील लावल्या आहेत. या पात्रतेमध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्हाला सुद्धा या मोफत भांड्याचा तीस जो संच तुम्हाला दिला जाणार आहे. तर बघा, याचा लाभ घेण्यासाठी सर्वात पहिल्यांदा तुमचे उत्पन्न या ठिकाणी चेक केले जाणार आहे. अजून चार पाच गोष्टी चेक केल्या जाणार आहेत, त्यावरूनच तुम्हाला हा लाभ दिला जाणार आहे. तर बघा, यामध्ये पहिल्यांदा आपण कोणकोणत्या पात्रता राज्य सरकारच्या माध्यमातून ठेवण्यात आली आहे त्या पात्रता पाहूया. त्यानंतर लगेच यासाठी कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत ते पाहूया आणि त्यानंतर तुम्हाला एक रुपया भरून अर्ज कुठे भरायचा आहे ते पाहूया. तुमच्याकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या फायद्याचे ठरणार आहे, कारण तुम्हाला सुद्धा या पिवळे व केशरी रेशन कार्डवरती हा लाभ मोफत मिळणार आहे, ह्या भांड्याचा संच दिला जाणार आहे. तर बघा, यासाठी पहिली पात्रता जी आहे ती म्हणजे तुम्ही लाडकी बहीण योजनाचे हप्ता घेत असावा, तसेच पी एम किसान योजनाचा हप्ता घेत असावा, शेतकरी योज नमो शेतकरी योजनाचा हप्ता घेत असावा, तर हा लाभ तुम्हाला मिळणार आहे.
म्हणजे सरकारने स्पष्टपणे म्हणणं आहे की तुम्ही गोरगरीब जनता असावी, तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड या दोन्हीपैकी एक रेशन कार्ड असायला पाहिजे, तरच तुम्ही या मोफतचा लाभ तुम्ही घेऊ शकतात, याचे पात्र तुम्ही ठरू शकतात. त्यानंतर तुम्ही पात्रता आहे ती म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणती व्यक्ती सरकारी पेन्शन घेत नसावं. तर सरकारी पेन्शन घेत नसावं म्हणजे काय, मग आता काही जणांच्या घरामध्ये काय असतं ते व त्यांचे वडील आर्मीमधून रिटायर झालेले असतात, काही जणांचे कलेक्टर ऑफिसमध्ये ते कामाला असतात आणि परत रिटायरमेंट झाल्यावर पेन्शन घेत असतात. तर अशा नागरिकांना हा भांड्याचा संच दिला जाणार नाही. तसेच तुमच्या घरामध्ये समजा दोन हजार चोवीस या दोन हजार पंचवीस या दोन वर्षामध्ये तुमचा मुलगा आर्मीमध्ये भरती झाला असेल किंवा पोलीस भरती झाला असेल तर अशा नागरिकांना सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे बाहेर काढले जाणार आहे. त्यांना या मोफत भांडी संस्थेचा जो संच मिळणार आहे याचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर बघा पुढची पात्रता येते, राज्य सरकारने महत्त्वाचे सांगितले आहे ते म्हणजे बघा आता प्रत्येक लाडक्या बहिणींना आता हा लाभ मिळणार आहे, परंतु यामध्ये काही अटी आहे. काही सर्वच नागरिकांना हा लाभ मोफत दिला जाणार नाही, काही ठराविक नागरिक आहेत त्यांनाच हा लाभ दिला जाणार आहे. जर तुम्हाला हा लाभ पाहिजे असेल तर म्हणजेच भांड्याचा संच जर पाहिजे असेल तर हा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला याचा अर्ज कसा भरायचा आहे ते सांगणार आहे. आता आपण पात्रता बघत आहोत, त्यामधील बघा आता पुढची पात्रता ती राज्य सरकारने लावली आहेत ते म्हणजे तुमच्या घरामध्ये अजिबात एक पण चारचाकी गाडी नसावी, परंतु यामध्ये जे गोरगरीब नागरिक आहेत त्यांच्याकडे भांडे भाड्याची एखादी गाडी आहे का, चारचाकी गाडी आहे का, त्यांना तर असे सूट दिले आहेत. त्यांना त्यांच्याकडे घरामध्ये शेती करण्यासाठी ट्रॅक्टर घेतला आहे तर त्यांना सुद्धा सूट दिली आहे. म्हणजे ट्रॅक्टर आणि भाड्याची चारचाकी गाडी सोडून इतर सर्व तुमच्याकडे चारचाकी असतील तर तुम्हाला सुद्धा हा लाभ दिला जाणार नाही. आता बघा यामध्ये तुमचे उत्पन्न चेक केले जाणार आहे आणि तुमचे उत्पन्न फक्त अडीच लाख रुपयेपेक्षा जास्त नसावे, कमी असावे तरच तुम्हाला हा लाभ दिला जाणार आहे. तुम्हाला तलाठी कार्यालय किंवा तहसीलदार ऑफिसमधला एक उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी द्यावे लागणार आहे. मित्रांनो, पुढे तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, कागदपत्रे कोणती लागणार आहे, अगदी ही तीस भांड्याचा संच तुमच्या घरामध्ये येण्यासाठी काय प्रोसेस करावी लागेल याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगण्यात आली आहे. त्यासाठी व्हिडिओमध्ये तुम्ही फक्त दोन मिनटं बनून राहा. आता आपण कागदपत्र कोणकोणते लागणार आहे ते बघूया. कागदपत्रामध्ये मित्रांनो पहिलं महत्त्वाचं कागदपत्र तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे आधार कार्ड. बघा आता या ठिकाणी तुम्हाला पॅन कार्ड चालू शकतं, त्यानंतर मतदान कार्ड चालू शकतं. सरकार मग काय म्हणते की तुमच्या काही तर कागदपत्र ओळखपत्र तुम्हाला यामध्ये जन्मतारीख तुमचं नाव व्यवस्थित असलं पाहिजे. परंतु यामध्ये आता एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे. बघा आधार कार्ड जर दहा वर्षाच्या आधी तुम्ही काढलं असेल तर मात्र यामध्ये आता प्रॉब्लेम झाला आहे, कारण दहा वर्षाच्या आधी ज्या ज्या नागरिकांनी आधार कार्ड काढले, म्हणजे आता दोन हजार पंचवीस चालू झालं आहे, तर दोन हजार पंधराच्या आधी ज्या ज्या नागरिकांनी आधार कार्ड काढलं आहे तर त्यांच्यासाठी त्यांनी त्यांचं आधार कार्ड अपडेट करून द्यावं लागणार आहे. कारण राज्य सरकारच्या माध्यमातून कोणतीही योजना, कोणते लाभ घेण्यासाठी सर्व लाभार्थ्यांनी आधार कार्ड अपडेट करण्यासाठी सूचना आधीपासून केली आहे. कारण आधार कार्डवरती काही जणांच्या चुका आढळलेल्या आहे, जन्मतारीख वेगळी आहे, त्यांचे नाव आधार कार्डवरती वेगळं आहे आणि जन्माचा दाखलावरती वेगळा आहे. तसंच त्यामुळे तुमचं ओळखपत्र देताना तुम्ही आधार कार्डाचे झेरॉक्स जर काढून देत असाल तर सावधान व्हा. अशा प्रकारे कागदपत्र देणाऱ्याची नावे वगळण्यात सुद्धा आलेली आहेत. त्यामुळे आधार कार्ड जर तुम्ही देत असाल तर अपडेट करून नक्की घ्या. त्यानंतर बघा, उत्पन्नाचा दाखला. जर उत्पन्नाचा दाखला तुमचा अडीच लाख रुपयाच्या आतमध्ये असेल, उत्पन्नाचा दाखला पाहिजे तर उत्पन्नाचा दाखलावरती तुमचा अडीच लाख रुपयापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हा लाभ कॅन्सल करण्यात येईल. तीस भाड्या भांड्याचा संच मोफत पाहिजे असेल तर तुमचा उत्पन्न दाखला जो आहे तर तो अडीच लाखाच्या आतमध्ये पाहिजे. हा तर उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी तुमच्या जवळच्या तुमच्या तलाठी कार्यालय किंवा तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी तहसीलदार ऑफिस या त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. त्यानंतर बघा, पुढचं महत्त्वाचं कागदपत्र आहे ते म्हणजे आता तुम्हाला माहितीच आहे, पिवळे व किंवा केशरी रेशन कार्ड, पांढरे रेशन कार्ड धारकांना हा लाभ दिला जाणार नाही. फक्त पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांना या तीस भांड्यांचा संच दिला जाणार आहे. सरकार काय म्हणते, आम्ही पिवळे व केशरी रेशन कार्ड त्यांनाच देतो ज्यांचे उत्पन्न अडीच लाख रुपयेपेक्षा कमी असतं आणि अडीच लाख रुपयेपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्यांना सरकार पांढरे रेशन कार्ड देतो. त्यामुळे पांढरे रेशन कार्ड धारकांना पूर्णपणे हा लाभापासून म्हणजे वंचित राहावं लागणार आहे. त्यानंतर बघा, पुढचं अत्यंत महत्त्वाचं कागदपत्र आहे ते म्हणजे तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे सात बारा उतारा लागणार आहे. तुमच्याकडे आता पंधरा एकर अशा प्रकारच्या जमिनी आहेत, अशा नागरिकांना राज्य सरकार व केंद्र सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आले आहे, जर तुमची जमीन जास्त असेल तर तुम्हाला पूर्णपणे श्रीमंत आहात तर अशा नागरिकांना हा लाभ दिला जाणार नाही, काही फायदेच देणार नाही. तर अशा नागरिकांना सुद्धा ह्यातून वगळण्यात आलं आहे. जर तुमची जमीन जास्त असेल तर तुम्हाला लाभ घेता येणार नाही, यासाठी सातबारा उतारा लागणार आहे. आता बघा मित्रांनो, याचा जो अर्ज भरायचा आहे तर तो तुम्हाला बांधकाम कामगार विभागाच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. कमी पत्र असतो आणि हमीपत्र भरण्यासाठी तुम्ही बांधकाम कामगार विभागाला जाऊन भेट द्यायची आहे आणि या विभागाच्या माध्यमातून तुम्हाला हा एक प्रकारचा अर्ज भरायचा आहे. हा अर्ज भर तुम्हाला ऑनलाईन कुठेही मिळत नाही. तुमच्या जवळच्या बांधकाम कामगार विभाग सरकारीसाठी जो असतो त्या ठिकाणी जायचं आहे आणि हा जो लाभ आहे तर तो लक्षात ठेवा, फक्त बांधकाम कामगार योजना जे आहेत म्हणजेच मजुरी करतात, खात बिल्डिंगची कामे करतात, तसेच शेतीमध्ये मूल मजुरी करतात, अशा प्रकारे नागरिकांना हा लाभ दिला जाणार आहे. तर मित्रांनो, नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.